Good evening, welcome to RK Coaching Classes. RK coaching क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रवी सर तुमच्यासोबत. आज आपण सामान्य विज्ञान वर्ग आठवी NMMS या दृष्टिकोनातून शिकत आहोत. थोडंसं विद्यार्थी जॉईन होण्याचा वेट करत आहोत आपण. रेग्युलर स्टुडंट जे आहेत ते जॉईन होतात लगेच. नोटिफिकेशनच आणखीन पोहोचली नाही. ओके, चला आपण विद्यार्थी जॉईन होण्याचा वेट करतोय. वर्ग आठवी NMMS साठी ही तयारी आहे. जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे आपल्याला. यस, एक विद्यार्थी जॉईन झालेला आहे. वर्ग आठवी NMMS ची तयारी आहे. चला, सर्व विद्यार्थ्यांचं RK coaching क्लासेसमध्ये स्वागत आहे. वर्ग आठवी NMMS या परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्याला जॉईन करायचं आहे आणि जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा तुमचं नाव काय आहे. वर्ग आठवी NMMS सामान्य विज्ञान. चला, स्ट्रीमिंग चालू करतो आपण. पायल ही विद्यार्थिनी आपल्याला जॉईन झालेली आहे. ठीक आहे, sure. Welcome Payal, RK coaching क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. तसं तुम्ही क्लासचे रेग्युलर स्टुडंट्स आहात. आपण इथे असंसर्गजन्य रोग पाहत आहोत. असंसर्गजन्य रोग काय असतात अगोदर हे समजून घेऊ आणि नंतर पुढच्या मुद्द्याकडे जाऊ आपण. ठीक आहे. असंसर्गजन्य रोग याला इंग्लिशमधून इन्फेक्शियस डिसीज असं म्हणतात. ठीक आहे.
नॉन इन्फेक्शियस डिसीज आहे हे. इन्फेक्शियस डिसीज म्हणजे संसर्गजन्य रोग. ओके, सॉरी त्याबद्दल. जे रोग संसर्गातून किंवा संक्रमणातून पसरत नाहीत त्या रोगांना असंसर्गजन्य किंवा असंक्रामक रोग असे म्हणतात. जे रोग संसर्गातून पसरत नाहीत किंवा संक्रमणातून, थोडक्यात सांगतो मी, बघा लक्ष द्या. जसं की सर्दी आहे, सर्दीला समजा आपण जर शिंकलो, आची असं जर आपण शिंकलो तर शिंकल्यानंतर हवेमार्फत तो रोग दुसऱ्याला होतो. म्हणजे थोडक्यात आपल्या संपर्कात आल्यामुळे तो रोग पसरतो, त्याला म्हणायचं संसर्गजन्य रोग किंवा संसर्गजन्य रोग. परंतु असंसर्गजन्य रोग एखाद्याच्या संपर्कात आल्याने बिलकुल पसरत नाहीत. म्हणजे असंसर्गजन्य रोग जो असेल, एखाद्याला झाला असेल, आपण जर त्याच्या बाजूला बसलो तर तो रोग आपल्याला होणार नाही. परंतु संसर्गजन्य रोग एकमेकाच्या संपर्कामुळे सुद्धा वाढतात. ठीक आहे, तर हे आहेत असंसर्गजन्य रोग. जे विद्यार्थी जॉईन झालेत त्यांनी आपलं नाव नक्की कमेंट करायचं, लगेच कमेंट करायचं. ओके, ठीक आहे. चला, असंसर्गजन्य रोग पाहत आहोत आपण. जे रोग संसर्गातून किंवा संक्रमणातून पसरत नाहीत त्यांना आपण असंसर्गजन्य रोग किंवा असंक्रामक रोग असं म्हणतो. त्यानंतर असे रोग काही विशिष्ट कारणांमुळे व्यक्तीच्या शरीरामध्ये उद्भवतात. त्याला काहीतरी कारण असतं आणि त्या विशिष्ट कारणामुळेच हे रोग काय करतात, उद्भवत असतात बॉडीमध्ये. मुळामध्ये असं एकमेकाच्या संपर्कात आल्यामुळे हे रोग पसरणार नाही. त्यामध्ये पहिला रोग आहे पहा, सुवर्णा यशराज. ओके यशराज, welcome बेटा, welcome Yashraj. पहा लक्ष द्या. तर कर्करोग हा जो रोग आहे, कर्करोग हा आता मराठीतून नाव झालं, याला इंग्लिशमधून कॅन्सर असं नाव आहे, जे नाव आपण जास्त प्रमाणात ऐकून आहोत, कॅन्सर हा रोग. जसं की तुम्ही पाहता एखाद्या सिगारेटच्या कव्हरवरती म्हणा किंवा तंबाखू म्हणतो आपण, तंबाखूवरती हे लिहिलेलं असतं की तंबाखू खाल्यामुळे काय होतो तर कॅन्सर होतो, असं कर्करोग होतो लिहिलेलं असतो. कर्करोग म्हणजेच कॅन्सर असतो. पेशीच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस कर्करोग असं म्हणतात. ठीक आहे, अनियंत्रित म्हणजे त्याचं नियंत्रण करता येत नाही, ती एकदा वाढायला लागलं, समजा इथं कॅन्सर झाला तर तो इतक्या प्रमाणात ते पेशीची वाढ होते की आपण त्याला नियंत्रित करू शकत नाही, म्हणून इथं म्हटले अनियंत्रित आणि अपसामान्य. आता अपसामान्य म्हणजे काय असतं बघा लक्ष द्या, उदाहरण सांगतो. आता आपल्या इथे स्किन आहे, सगळीकडे स्किन आहे, तोंडाने स्किन आहे, हाताला स्किन आहे, सगळीकडे स्किन आहे, त्वचा आहे.
मग ही त्वचा कशापासून? पेशीपासून बनलेली असते. पण ही चांगली का वाटते हो? कारण जेवढी सामान्यपणे तिला जेवढी वाढ व्हायला पाहिजे तेवढीच वाढ होते, तेवढंच विभाजन होतं. परंतु इथे काय होते, त्याची अपसामान्य वाढ होते. अपसामान्य म्हणजे गरजेपेक्षा जास्त किती पण वाढ होते आणि त्याला आपण काय म्हणायचं? कर्करोग म्हणायचं. म्हणजे कर्करोगाची व्याख्या आपण फिक्स लक्षात ठेवायची. काय व्याख्या आहे हो कर्करोगाची? तर कर्करोगाची व्याख्या काय होईल बघा, पेशीच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस कर्करोग असे म्हणतात, असं आपल्याला सांगता येतं. अतिशय सोपी आणि सरळ व्याख्या आपल्या समोर ठेवलेली आहे. त्यानंतर कर्करोगाच्या पेशी समूहास किंवा गाठीस दुर्दम्य अर्बुद म्हणतात. हा प्रश्न परीक्षेत पडलेला आहे, नोट डाऊन करून ठेवा आणि त्याला पाठच करून ठेवा. कर्करोगातील बघा, कर्करोगाच्या पेशी समूहास बघा, कर्करोगाच्या पेशी समूहास किंवा गाठीस दुर्दम्य अर्बुद म्हणतात. म्हणजे थोडक्यात तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की बऱ्याचशा कॅन्सर झालेल्या लोकांना इथं गाठ येते. ती जी गाठ आहे एकतर त्याला आपण त्याला काय म्हणायचं आहे, दुर्दम्य अर्बुद असं म्हणून आपल्याला त्याला ओळखायचं आहे. हे नाव लक्षात ठेवा. तर जी काही हां किरण जॉईन झाल्यात, welcome किरण. चला पुढच्या मुद्द्याकडे जाऊ आपण. कर्करोग फुफ्फुस, तोंड, जीभ, जठर, स्तन. बघा लक्षात घ्या, काय म्हटलं, कर्करोग कुणाकुणामध्ये होतो? तर एक फुफ्फुसामध्ये होतो, सगळ्याला माहिती आहे फुफ्फुस काय असतं, श्वास घेतल्यानंतर तिथे श्वास जातो. त्यानंतर तोंडाचा काय होत असतो, कर्करोग होत असतो. त्यानंतर जीभ, जिभेला सुद्धा कर्करोग होतो, कॅन्सर होतो. त्यानंतर जठराला सुद्धा कॅन्सर होतो, स्तनामध्ये सुद्धा कॅन्सर होतो आणि गर्भाशयामध्ये सुद्धा कॅन्सर होतो. तसेच त्वचेचा सुद्धा कॅन्सर होतो. हे लक्षात ठेवा, कोणकोणत्या अवयवामध्ये कॅन्सर होतो. कधी कधी प्रश्न असा पडतो परीक्षेमध्ये, खालीलपैकी कोणत्या अवयवामध्ये कॅन्सर हा रोग होत नाही, असा जर प्रश्न पडला तर आता कोणत्या होत नाही हे तर आपल्याला पुस्तकात दिलं नाही, पण तिथे ऑप्शन काय येऊ शकतो, यापैकी नाही, लक्षात येते. परंतु आपल्याला कोणत्या होतो असं म्हटलं तर या सर्व अवयवांची नावं माहिती पाहिजे. लक्षात ठेवा, कर्करोग हा फुफ्फुस, तोंड, जीभ, जठर, स्तन, गर्भाशय आणि त्वचा या अवयवांमध्ये होतो. चला आता याच्यानंतर पुढे प्रश्न पुढे आहे, रक्त किंवा अन्य कोणत्याही ऊतीत होऊ शकतो. आणखीन रोग कुठे होतो? चला सुवर्णा यांचा यशराज यांचा प्रश्न आहे, स्तन म्हणजे काय? ठीक आहे, ओके. तर स्तन म्हणजे काय असतं बघा लक्ष द्या, की आई आपला जे दूध पाजवत असते त्या अवयवास स्तन असं म्हणतात बाळांनो. ठीक आहे, ज्या अवयवामार्फत आपण दूध पित असतो आईचं त्याला स्तन असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर तिथे सुद्धा कॅन्सर होऊ शकतो आणि त्यामुळं त्या आईचं जे बाळ आहे त्या बाळाला सुद्धा तो कॅन्सर मे बी पॉसिबल त्या स्तनातील दूध पिल्यामुळं पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, हां. त्यानंतर गर्भाशय, गर्भाशय तर आपल्याला सगळ्याला माहीत असेल, जिथे बाळाची वाढ होते, एखाद्या नवीन बाळाची वाढ होते, त्याला आपण काय, ज्या ज्या ठिकाणी होते, पोटामध्ये एक गर्भाशय पिशवीसारखा भाग असतो, त्याला गर्भाशय म्हटलं जातं. ठीक आहे. आता त्वचा, त्वचेचा सुद्धा कॅन्सर होतो. इवन दो रक्ताचा आणि ऊतीमध्ये सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. आता रक्त तर सगळ्यांना माहिती आहे, रक्ताचा कॅन्सर तुम्ही ब्लड कॅन्सर ऐकलेलं असेल. ठीक आहे. आता ऊती म्हणजे काय? आता ऊती म्हणजे काय असतं? त्याला इंग्लिशमधून टिश्यू म्हणतात. मला कोणी सांगू शकतं का हो? चला, फक्त तुम्हाला माहीत आहे का? Do you know ऊती? ऊती म्हणजे काय हे माहीत आहे का? माहीत असेल तर यस कमेंट करा, माहीत नसेल तर नो कमेंट करा, मी लगेच सांगेन. म्हणजे एन कमेंट करा माहीत नसेल तर, माहीत असेल तर वाय कमेंट करायचे. Yes, fast. ऊती म्हणजे काय सांगा, चला फास्ट. झालेला आहे म्हणून मी विचारतोय. तुम्ही अगोदर जेवढ्या इयत्ता शिकला त्या इयत्तांमध्ये हा प्रश्न झालेला आहे. फास्ट. चॅनलवरती नवीन कोणी विद्यार्थी असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. वर्ग आठवीची NMMSची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमचं RK coaching क्लासेसमध्ये अगदी स्वागत आहे. चला लवकर सांगा मला, ऊती म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे का? Yes or no? चला ठीक आहे, तुम्हाला माहीत असो किंवा नसो मी लगेच सांगणारच आहे. ऊती म्हणजे काय असतं? थोडक्यात पेशींचा समूह, पेशींच्या समूहाला आपण ऊती असं म्हणतो. त्याला इंग्लिशमधून टिश्यू म्हणतात. The group of the cell is called tissue असं इंग्रजीमधून म्हटलं जातं आणि मराठीमधून पेशींच्या समूहाला आपण ऊती असं म्हणत असतो. ठीक आहे, ओके. त्यानंतर पुढे पहा, नेक्स्ट. ओके, चला तुम्ही या नो म्हणून कमेंट करा. आता मी सांगितलं तुम्हाला ते समजलं का सांगा. आता बघा, पेशींच्या समूहाला, ठीक आहे, समजा एकाच प्रकारच्या सर्व पेशी एकत्र आल्या, त्याचा जो एक समूह तयार होणार, गट तयार होणार आहे, त्याला काय म्हणतात? ऊती असं म्हणतात. त्यानंतर पुढचा मुद्दा पहा, तर ऊतीचा सुद्धा कॅन्सर होऊ शकतो असं इथं सांगितलेलं आहे. आता कारणे, कॅन्सर होण्याची कारणं काय असतात? अतिप्रमाणात तंबाखू, गुटखा, धूम्रपान, मद्यपान करणे, आहारात चोथायुक्त अन्नपदार्थांचा, मग फळ व पालेभाज्यांचा समावेश नसणे, अतिप्रमाणात जंक फूड, वडापाव, पिझ्झा इत्यादी खाणे व यासारखे अनेक कारणे असू शकतात. अनुवंशिकता ही एक कारण आहे. चला आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता नेमकं हा कॅन्सर होतो कशामुळे? तर अतिप्रमाणात, एकदम जास्त प्रमाणात जर समजा तंबाखू खात असेल कोणी तर त्या माणसाला कॅन्सर होतो. त्यामुळं आपल्या आजूबाजूला आपले कोणते नातेवाईक असतील, मोठे असणारे आई वडील यांच्यापैकी खात असेल तर त्यांना एकदा सांगून पहा. आपण सांगितल्याने आपल्यावर कोणीतरी हसू शकतं, लक्षात येते. जर समजा तुम्ही कुणाला म्हटलात, सपोज तुमच्या घरामध्ये कोणतरी खात आहे, आजोबा खात आहेत, आजोबांना आता तुम्ही लहान असतात सगळे, वर्ग आठवीमध्ये म्हणजे लहान आहात, तुम्ही जर घरच्यांना म्हटलं की बाबा तंबाखू तुम्ही सोडून द्या आणि त्याच्याने कॅन्सर होतो, कदाचित तुमच्या बोलण्याने जर त्यांचा तंबाखू सुटला तर त्यांचं आयुष्य एखादी वर्ष वाढू शकतं, बरोबर आहे. म्हणजे एखादा व्यक्ती आपण बोलल्याने हसतो म्हणून आपण आपलं बोलणं रोखायचं नाही. जर तुम्हाला योग्य वाटत असेल की तंबाखू खाऊ नका म्हणून आपण सांगणं हे योग्य आहे, तर तुम्ही एकदा बिनधास्त सांगा घरच्यांना, तंबाखू खाऊ नका, तंबाखूने कॅन्सर होतो. जर ऐकले तर त्यांचं एक वर्ष आयुष्य वाढेल, नाही ऐकले तर त्यांना पश्चाताप होईल, बाबा मला सांगितलं होतं पण मी खाल्लो. ओके, ठीक. त्यानंतर आणखीन एक कारण आहे गुटखा. गुटखा जर अतिप्रमाणात खाला तरी सुद्धा कॅन्सर होतो. गुटखा सगळ्यांना माहिती आहे, सुपाऱ्या तुम्ही पाहता वेगवेगळ्या आहेत, मला नावं माहिती नाही, तुम्हाला माहित असलं तर तुम्हीच सांगा. त्यानंतर धूम्रपान. आता धूम्रपान पहा, धूम्रपान म्हणजे सगळ्याला माहिती आहे का तुम्हाला? बघा, सिगरेट ओढणे हा प्रकार तुम्ही ऐकला असेल, ठीक आहे. सिगरेट ओढणे, बिडी ओढणे, त्याला पिणे असं म्हणतात. बिडी पिणे, सिगरेट पिणे हे सगळे जे प्रकार आहेत, ठीक आहे, या प्रकारांचा जर विचार केला तर या प्रकारांमध्ये काय होऊन येतं तर कॅन्सर घडून येतो, ठीक आहे. त्याच्यामुळे ज्या धूम्रपान करणे हे सुद्धा काही कामाचं नाही. मद्यपान, मद्यपान म्हणजे दारू पिणे. दारू पिणे सुद्धा शरीरासाठी अत्यंत घातक आहे. ओके. त्यानंतर आहारात चोथायुक्त पदार्थांचा समावेश नसणे. रेखा सर गुरुत्वाकर्षणचा व्हिडिओ पाठवा. रेखा इंगळे एक लक्ष द्या, गुरुत्वाकर्षणाचा आपण क्लास घेतलेला आहे, ठीक आहे. आता हा जो क्लास आहे हा क्लास झाल्यानंतर तो व्हिडिओ तुम्हाला ऑफलाईन मिळून जाईल, ठीक आहे. तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन झालात का सांगा बरं मला एकदा, प्लीज कमेंट करा. जर समजा तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन असाल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, किंवा तुम्ही एक काम करा, माझा नंबर नोट डाऊन करा, 9923441097 यावरती तुम्ही मला एकदा हाय पाठवा, मी लगेच तुम्हाला व्हिडिओची लिंक पाठवतो, ठीक आहे. हा यूट्यूबवर मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी तो आता सध्या प्रायव्हेट झालेला आहे, आपला क्लास झाला, तुम्ही नव्हतात तेव्हा, ओके, ठीक आहे. रेखा इंगळे तुम्हाला व्हिडिओ नक्की मिळून जाईल. हा क्लास झाल्यानंतर तो व्हिडिओ ॲटोमॅटिक पब्लिक होतो, ठीक आहे. सध्या तो प्रायव्हेटमध्ये आहे. जर तुम्हाला वाटलं की सर तो माझ्याकडे येईल का नाही नोटिफिकेशन, तुम्ही नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, तुम्हाला व्हिडिओ नक्की मिळून जाईल, ठीक आहे. आज एक लेक्चर झालेला आहे, उद्या आपलं लेक्चर होईल आणि 8 वाजता ठीक लेक्चर होईल, तुम्ही अटेंड करत जा, ओके, ठीक आहे. चला तर मी आता पुढच्या मुद्द्याकडे जातो. पहा, कर्करोग. कर्करोगात चालू होतं आपलं, पेशींच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस कर्करोग असे म्हणतात, हे सांगितलेलं आपल्याला, ठीक आहे. कारणे पाहत होतो आपण, कारणे काय आहेत? तंबाखू खाणे, गुटखाने, मद्यपान आलं होतं, मद्यपान आणि चोथायुक्त पदार्थ. आता हे चोथायुक्त पदार्थ काय असतात? फायबर्स म्हणतो आपण त्याला, फायबर्स. फायबर्स कुठून मिळतात? फळभाज्या आणि पालेभाज्या यांच्यामधून आपल्याला काय फायबर मिळत असतात, ज्याला आपण चोथायुक्त पदार्थ म्हणतो. हे पदार्थ आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात आणि यांचा जर समावेश आपल्या आहारात नसेल तर बघा इथं चोथायुक्त पदार्थांचा समावेश नसणे, हा जर समावेश नसेल, हे जर तुम्ही खात नसाल तर अशा वेळी आपल्याला काय होऊ शकतं, तर हा रोग होऊ शकतो, ठीक आहे. त्यानंतर पुढे अतिप्रमाणात जंक फूड, जसं की वडापाव, पिझ्झा, हे सगळ्यांना खूप आवडतं. वडापाव पिझ्झा आपण अतिशय आनंदाने खात असतो. हे वडापाव पिझ्झा जे आहे, ठीक आहे, तर हे वडापाव पिझ्झा हे जंक फूड आहेत, असे फूड खायचे नाही. जसं की चिप्स आहे, पिझ्झा आहे, वडापाव आहे, हे सगळे अतिशय डेंजर पदार्थ असतात, यांच्याने कॅन्सर होतो, ठीक आहे. त्यानंतर पुढे पहा, यांसारखी अनेक कारणे असू शकतात आणि अनुवंशिकता हे एक कारण असतं. आता अनुवंशिकता म्हणजे काय असतं, उदाहरण सांगतो बघा, लक्ष द्या. अनुवंशिकता काय असतं? आता तुम्ही तुमच्या आई वडिलांसारखे दिसता का? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. चला एकदा कमेंट करा, दिसत असाल थोडं तरी तुमच्यामध्ये एक तरी गुण तुमचा, तुमची आई, तुमचे वडील, तुमचे आजोबा, पंजोबा, मामा, मामी, काका, काकू जे काही यांच्यापैकी एक तरी गुण तुमच्यामध्ये आला असतो. जनरली आपल्या आई वडिलांपैकी फिक्स एक तरी गुण आपल्यामध्ये आलेला असतो. तुमच्यामध्ये आलाय का नाही एकदा कमेंट करा. येस सर, यस म्हणून कमेंट करा, मी समजून जाईल आलेला आहे. बघा, आई वडिलांची लक्षणे आपल्यामध्ये येणे यालाच आपण अनुवंशिकता असं म्हणतो. ठीक आहे, आई वडिलांचे जे काही लक्षणे आहेत, चला सिंधू सॉरी पायल यांनी कमेंट केला, यस त्यांच्यामध्ये आलेला आहे, प्रत्येकामध्येच येतो. आई वडिलांपैकी एक तरी गुणधर्म आपल्यामध्ये येतो आणि तो जो गुणधर्म आपल्यामध्ये आलेला आहे, आपल्यामध्ये आपल्या आई वडिलांचे गुणधर्म येणे यालाच अनुवंशिकता असे म्हणतात. त्याचप्रमाणे काही रोग असे आहेत जे अनुवंशिकरित्या पुढच्या पिढीमध्ये जातात, म्हणजे तो रोग जर आई वडिलांमध्ये असेल तर तो आपल्यामध्ये येऊ शकतो आणि अशा रोगांना अनुवंशिक रोग म्हणायचं. त्यामध्ये एक आहे कर्करोग. कर्करोग जर आई किंवा वडील यांच्यापैकी कोणालाही असेल तर तो आपल्यामध्ये येणार म्हणजे येणार. लक्षात आलं? म्हणजे अनुवंशिकता हे सुद्धा एक कारण आहे. ठीक आहे, चला सगळेजण यस असं कमेंट करा, म्हणजे तुमच्यात थोडा तरी गुणधर्म आला म्हणजे तो अनुवंशिकता आहे. त्यानंतर पुढे पहा, आता लक्षणे. आता नेमकं कोणकोणती लक्षणे आहेत, आता कर्करोग झाल्यानंतर नेमकं काय काय दिसून येतं, आपल्या शरीरात काय काय बदल होतात. पहिलं, दीर्घकालीन खोकला असतो, जास्त काळ खोकला असतो, भयानक खोकलतो माणूस, आवाज घोगरा होतो होणे आणि गिळताना त्रास होणे. जर तुम्ही गिळत असाल तर गिळत असताना आपल्या इथे त्रास होऊ शकतो. जर त्रास होत असेल तर समजायचं की कॅन्सरचा काहीतरी इश्यू आहे, आपल्याला नाही होणार. जनरली हा गुटखा, तंबाखू, मद्यपान करणाऱ्याला होणार आहे. आवाज घोगरा होतो एकदम, तुमचा आवाज बदलतो, आपला आवाज एकदम घोगऱ्या पद्धतीने येतो आणि गिळताना त्रास होतो. त्यानंतर पुढे उपचार करूनही बरा न होणारा व्रण किंवा सूज. व्रण म्हणजे गड्डा, एखादा गड्डा असेल आलेला, कुठे इथे असेल, हाताला असेल, कुठे असेल, तो आलेला गड्डा उपचार केला तुम्ही, त्याला कट जरी केलात तरी त्याची सूज कमी होत नाही. अशाला काय म्हणायचं? असं जर होत असेल तुमच्या शरीरात तर समजायचं की कॅन्सर होत आहे. स्तनात गाठी निर्माण होतात, स्तनामध्ये काय गाठ निर्माण होते, हा सुद्धा एक कॅन्सरचा प्रकार आहे, त्याला आपण ब्रेस्ट कॅन्सर असं म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर अकारण वजन घटणे, म्हणजे तुम्ही खात आहात किती पण, म्हणजे बघा तुम्ही ऐकलं असेल, खाते माकडावणी आणि वाळते लाकडावणी, ठीक आहे, हे ऐकलं असेल. अशाच प्रकारे आपण किती खात आहोत, मस्त फ्री आहोत, टेन्शन नाही कुठलंच, तरीसुद्धा आपलं वजन जर घटत असेल, कमी होत असेल तर समजायचं की हा कॅन्सरचा प्रकार आहे. ठीक आहे, हे सगळे झाले त्याच्यावरली लक्षणं. आता पुढचा मुद्दा, आता पुढचा रोग आहे मधुमेह, ज्याला डायबिटीज म्हणतात. मधुमेहाला काय म्हणतात? डायबिटीज. आता मधुमेह काय आहे? मधुमेहाला साखऱ्या रोग सुद्धा म्हटलं जातं. बघा आता हा कुठून होतो? सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शरीरात काही ग्रंथी आहेत, त्या ग्रंथीपैकी एक ग्रंथी आपल्याला इथं दिलेली आहे आणि ती ग्रंथी म्हणजे आहे स्वादुपिंड. दिलं इथं, ज्याला इंग्रजीमधून स्वादुपिंडाला पॅनक्रियाज म्हणतात, पॅनक्रियाज. ठीक आहे. स्वादुपिंड ही ग्रंथी आहे. स्वादुपिंड ही ग्रंथी काय करत? एक संप्रेरक तयार करते. आता संप्रेरक म्हणजे काय असतं? एक रसायन असतं, म्हणजे एक रासायनिक पदार्थ असतो जो आपल्या शरीरात तयार होतो, पण तो आपल्यासाठी घातक नसतो. हा, ठीक आहे. कधी कधी घातक पण असतो जास्त प्रमाणात तयार होत असेल तर. पण सध्या फक्त एवढंच लक्षात ठेवा की आपल्या शरीरात एक ग्रंथी आहे जिचं नाव आहे स्वादुपिंड ग्रंथी. ही ग्रंथी एक संप्रेरक तयार करते आणि त्या संप्रेरकाचं नाव काय म्हटलं तर सांगता आलं पाहिजे. त्या संप्रेरकाचं नाव आहे इन्सुलिन. कळालं? ठीक आहे. पहा, तर स्वादुपिंड ही ग्रंथी कोणतं संप्रेरक स्रावते असा जर प्रश्न मी विचारला तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे इन्सुलिन हे संप्रेरक ती काय करत असते? स्त्रावत असते. म्हणजे स्त्रावत असते म्हणजे तयार करते असा अर्थ होतो त्याचा. त्याच्यानंतर इन्सुलिनचे प्रमाण कमी झाल्यास शर्करेचे प्रमाण नियंत्रित होत नाही, या विकाराला मधुमेह असे म्हणतात. मधुमेहाची व्याख्या. आता सुरुवातीला शर्करा म्हणजे काय समजलं पाहिजे आपल्याला. शर्करा म्हणजे साखर असते. तुम्ही बऱ्याच लोकांना ऐकलं असेल की माझ्या शरीरामध्ये ग्लुकोज कमी पडला हा प्रकार ऐकला असेल. आपला ग्लुकोज कमी पडतो कधी कधी, बरोबर? अशक्तपणा जाणवतो, चक्कर येते, हे प्रकार ग्लुकोज कमी पडला नाही म्हणून चक्कर आले की चॉकलेट खायला देतात, देतात का नाही? ठीक आहे. म्हणजे आपल्या शरीरामधलं साखरेचं प्रमाण कमी जास्त होतं. आता साखरेचं प्रमाण बरोबर ठेवायचं कोण काम करत असतं? तर ते काम करतं इन्सुलिन करत असतं. इन्सुलिन हे संप्रेरक रासायनिक पदार्थ जो साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्याचं काम करत असतं. पण जर इन्सुलिनच आपल्या शरीरात तयार झालं नाही तर साखरेचं प्रमाण म्हणजेच शर्करेचं प्रमाण नियंत्रित होत नाही आणि त्याच रोगाला काय म्हणायचं? मधुमेह असं म्हणायचं आहे. क्लिअर आहे? ठीक आहे. त्याच्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. मधुमेह कळाला तुम्हाला? हा हा सॉरी, पहा, या लक्षणांकडे दुर्लक्ष करायचं नाही. कोणती लक्षणे पहा, या लक्षणांकडे दुर्लक्ष करायचं नाही. हा, कोणती लक्षणे? रात्री मूत्र विसर्जनास वारंवार जावे लागणे. म्हणजे तुम्ही झोपलात, समजा तुम्ही 10ला झोपलात आणि मग 12 पर्यंत जर तुम्हाला 4 वेळेस मूत्र विसर्जनात जावं लागलं, म्हणजे लघवीला जावं लागत असेल तर तुमच्या शरीरात काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतो आणि तो रोग म्हणजे कोणता असतो? मधुमेह. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, इथून पुढे जर असं झालं कधी तर आधी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा की असं झालेलं आहे, काय करू बाबा. ठीक आहे.
सर चॉकलेट का देत असतात? चॉकलेटमध्ये गोड असते, ती साखरेचं प्रमाण असतं म्हणूनच ते चॉकलेट देत असतात. आणि ती साखर आपल्या शरीरात गेली म्हणजे साखरेचं प्रमाण नियंत्रित होतं आणि आपलं चक्कर येत नाही, एनर्जी लवकर भेटते. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे वजन खूप कमी वाढणे, सॉरी खूप वाढणे आणि कमी सुद्धा होणे यासारखी लक्षणे आढळतात. आता ज्याला मधुमेह झालेला आहे, ज्याला डायबिटीस हा रोग झालेला आहे, त्यांचं वजन खूप वाढतं, त्याचं वजन कधी कधी अचानक कमीच होतं. त्याच्यामुळं असं जर लक्षण आढळून येत असेल तर सरळ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. आणि रात्री मूत्र विसर्जन जास्त वेळ येत असेल तरी सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. मधुमेहाची कारणे काय कारणे आहेत? अनुवंशिकता, म्हणजे आई वडिलांमध्ये असेल तर ते लेकरांमध्ये जाणार. अतिलठ्ठपणा, जर जास्त लठ्ठ जाड माणूस असेल तरी सुद्धा त्याला मधुमेह होण्याच्या दाट शक्यता असतात. व्यायामाचा व कष्टाचा अभाव, जर आपण व्यायाम केलं नाही, कष्टाची कामे केली नाही तर मधुमेह होतो. आणि मानसिक ताणतणाव, जास्त मानसिक ताणतणाव घेतल्याने सुद्धा मधुमेह होतो. त्यामुळे हे होऊ नये म्हणून आपल्याला एक सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ताणतणाव घ्यायचा नाही. ठीक आहे, तर माझ्यामते तुम्हाला हे समजलं असेल असं मी गृहीत धरतो. त्यानंतर इथे एक मुद्दा दिलाय तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, मला थोडंसं 4 विद्यार्थी जॉईन आहेत आपल्याला, त्या चारही विद्यार्थ्यांनी एकदा सांगा की मला तुम्हाला समजलेलं का? यस वाय असं कमेंट करायचं आहे. आत्ता जो मी पॉईंट समजून सांगितला तो तुमच्या डोक्यात बसलेला आहे का? यस बेटा, प्लीज मला सांगा की तुम्हाला आत्ता जे सांगितलं ते समजलं का? सर्व काही जेवढं शिकवलं मी आत्ता, डायबिटीज शिकवलेला आहे, मधुमेह, आणि वर जो शिकलेला रोग कोणता, कॅन्सर, हे दोन्ही रोग तुम्हाला समजले का? कारण मी असं बोलत जाईन आणि तुम्हाला तिकडे काहीच कळणार नाही. असं जर होत असेल तर बाळांनो आपल्या शिकवण्याला आणि तुमच्या ऐकण्याला काहीच अर्थ राहणार नाही. ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. चला, अक्षय यांनी कमेंट केला येस सर, ओके. यशराजनी कमेंट केला yes sir, okay, very good. चला पुढच्या मुद्द्याकडे जाऊ आपण. माहीत आहे का तुम्हाला? आता आपल्याला माहिती करून घ्यायची, माहिती नसेल तरी पण कर्करोगावरील आधुनिक निदान व उपचार पद्धती कोणकोणत्या आहेत? कर्करोगाचे निदान करण्यासाठी tissue diagnosis, CT scan, MRI scan, mammography, biopsy इत्यादी तंत्राचा वापर करण्यात येतो. हे तंत्र पाठ ठेवायचे, परीक्षेत प्रश्न पडतो खालीलपैकी कोणत्या तंत्राचा वापर हा कर्करोगासाठी केला जात नाही, पण कोणाचा केला जात नाही हे लक्षात राहण्यासाठी आपल्याला कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो किंवा कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो ते माहीत असणं गरजेचं आहे. टिश्यू डायग्नोसिस केली जाते, हे सगळ्या उपचार पद्धती आहेत. ठीक आहे, टिश्यू डायग्नोसिस, त्यानंतर CT scan, त्यानंतर MRI scan, mammography, biopsy. ठीक आहे, ह्या उपचार पद्धती आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा, हां, उपचारांमध्ये रसायनोपचार आहे, किरणोत्सार उपचार आहे, शल्यचिकित्सक आहे, या प्रचलित पद्धतींची रोबोटिक सर्जरी, त्यानंतर लॅप्रोस्कॉपिक सर्जरी अशा पद्धतीचा वापर केला जातो. ह्या सगळ्या सर्जरी म्हणजे ऑपरेशन्स असतात. ठीक आहे, यांचा वापर करून आपल्या या कर्करोगावर थोडंसं निदान केलं जातं. ठीक आहे, आणि उपचार केला जातो. त्यानंतर पहा पुढे, हे नेहमी लक्षात ठेवा म्हटले आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, आहारावर योग्य नियंत्रण ठेवल्यास काही प्रकारच्या कर्करोगापासून संरक्षण मिळते व कर्करोगावर अधिक उपचारांबरोबरच शारीरिक व्यायाम केल्यास अधिक फायदा होतो. तंबाखू सेवन, धूम्रपान यांसारख्या व्यवसायाचा आजार आहारी जाऊ नका. याला काही मोठी ट्रीटमेंट घ्यायची गरज नसते. खरं तर हे रोग मुळात होतच नाहीत. जर आपण व्यवस्थित व्यायाम केलं, व्यवस्थित आहार घेतला तर हे रोग आपल्याला होणार नाहीत. आणि हे रोग होऊ नये म्हणून काय करायचं, आपल्याला रेग्युलर व्यायाम करायचा आहे आणि आहार व्यवस्थित घ्यायचा आहे. आपण इथे थांबणार आहोत. तुम्ही हां, मला थोडंसं असं वाटतं की वर्ग आठवीचा क्लासला थोडा उशीर होत आहे, बरोबर आहे बाळांनो? 10 म्हणजे उशीर होत आहे, 9 ते 10 म्हणजे हा क्लास लवकर घेतला तर चालेल का, किंवा सकाळच्या सेशनमध्ये घेतला तर चालेल का? यस, मला थोडंसं तुम्ही कमेंट करू शकता का? का 9चा टाइम ठीक आहे तुमच्यासाठी? 9चा टाइम योग्य आहे का? मला कमेंट करा प्लीज. मिस्टर यशराज, किरण आणि सिंधू, सॉरी पायल, हाच टाइम तुमच्यासाठी योग्य आहे का क्लासेससाठी? नो. तुमचा टाइम सांगा म्हणजे आपण ॲडजस्टमेंट करू काहीतरी. असं मला वाटतं की वर्ग आठवीसाठी हा थोडासा उशिराचा टाइम आहे. किरण नामोड यस म्हणत आहेत. अक्षय यांनी नो म्हटलेलं आहे. बाळा तुमचा टाइम सांगा, म्हणजे तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये ॲडजस्टमेंट होते हे सांगा. तुम्ही टी कमेंट केलात, कमेंट लक्षात येत नाही आहे तुमची. मिस्टर यशराज, 7 वाजता, 7 o'clock, 7 वाजताचा time, time is late. Okay ठीक आहे. 7 वाजता योग्य राहील का? 7 ते 8, 7 ते 8 क्लास योग्य राहील का? चला कमेंट करा लवकर. 7 ते 8 तुमचा क्लास घेऊ आणि 8 ते 9 वर्ग 10वीचा क्लास घेऊ, चालेल?
हां, या चॅप्टरवर पेपर कधी होणार आहे असं म्हणणं आहे. हा चॅप्टर संपल्या संपल्या लगेच दुसऱ्या दिवशी तुमचा पेपर होईल. पेपर रेडी करतोय मी. ओके, ठीक आहे. चला, तुम्हाला सर्वांना टाईम मान्य आहे हा. या चॅप्टरवरती लगेच चॅप्टर संपल्या संपल्या लगेच पेपर दुसऱ्या दिवशी तुमचा होईल. सकाळी म्हणजे दिवसभरातून तुम्ही कधी पेपर देऊ शकता ऑनलाईन. ठीक आहे, चला आपण इथे थांबणार आहोत. Good night, bye, take care. ठीक आहे, काय अडचण असेल तर ते नक्की विचारत जा.